शरैतीचा थरार संपन्न झाला आमदार जयकुमार गोरे यांच्या नावाने मैदानाचे आयोजन करण्यात आले होते सोन्या बैलाचं बाईल बैलगाडा क्षेत्रात प्रसिद्ध नाव आहे या बैलाच्या नावावर हिंद केसरी महाराष्ट्र केसरी तसे अनेक मोठमोठे खिताब देखील आहेत महाराष्ट्रातील पहिलेच एका बैलाच्या नावाने आयोजित केले गेले केलेले हे मैदान असल्यामुळे सर्वत्र या मैदानाची चर्चा होती प्रेक्षकांची यावेळी प्रचंड गर्दी झाली होती या मैदानाचे अतिशय नेटके नियोजन केले होते यावेळी सोन्या मैलाचे मालक जयेश पाटील व आयोजक राहुल गोरे विजय जाधव यांनी सातारण्याशी संवाद साधलाय यांच्या नियोजनाखाली अतिउत्तम एक नियोजन झालं त्या पद्धतीत दे बैलगाडा यांनी चांगला प्रतिसाद दिला या मैदानाची संकल्पना मैदान या मैदानाचा संकल्प आमचे नियोजक राहुल गोरे आमच्या सर्व टीमचे होते त्या पद्धतीत आम्ही ते नियोजन केले होते हो दरवर्षी यानंतर बरवणार आहे काय आज मैदान पार पडलं पाहू लाग खूप आनंद झालेला आहे समस्त आ, आ, बिजाल दहीवडी ग्रामस्थांचे आणि राहुल गोरे यांचे मी मानवी जवडे आणि त्यांच्या टीमचे धन्यवाद मानतो कारण त्यांनी बैल जिवंत अस मेल्यानंतर कोणी पण मैदान घेतो पण आहेच असताना बैल त्यांनी मैदान घेतलेला आहे आणि त्याबद्दल अख्ख्या त्यांच्या टीमचे आणि अख्ख्या आसपासच्या परिसराचे मी एक खूप आभार मानतो मनापासून हो कारण की ज्या बैलाला बैल नाही म्हणता ना तर तो आमच्यासाठी देव आहे आणि आज हे मैदान पानदार आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी आयोजित मैदान केलं होतं आणि बिदार ग्राम असतं देवळी ग्राम असतं अशा दोन गावांनी मिळून एकत्र हे मैदान आयोजित केलं होतं आणि हे मैदान सर्वसामान्य शेतकऱ्यांचं मैदान होतं त्यामुळे या मैदानाला एवढा मोठा प्रसाद मिळाला की जवळपास सहाशे लोकांना या मैदान लो नोंद देता आली नाही आपण सातशेच गाड्यांची लिमिटेड नोंद घेतली परंतु सहाशे लोकांना आपण आणि शेतकऱ्यांना नोंद देऊ शकलो नाही पण येणाऱ्या सोन्या पन्नास पन्नास केसरी आमदार जयकुमार गोरे आयोजित या दुसऱ्या पर्वामध्ये या सर्व शेतकऱ्यांना आम्ही नक्कीच संधी देण्याचा प्रयत्न करू आणि आज हे मैदानात आलं मी एकटा आयोजक नसून हे दोन्ही गावं आणि अखंड मान तालुका आणि जे जनता आहे त्यांचंही मैदान होतं त्यामुळं मैदानाची झालं आणि या मैदानामध्ये विशेष फेरा पडला बक्कासुरा आणि सोन्या ही बैल गुरु शिष्य जोडी या मैदानात पाहली आणि लोकांच्या प्रेमा खातर आणि सर्वसामान्यांच्या शेतकऱ्याच्या खातर ही जोडी पाहली त्यामुळं अतिशय वा, आनंद वातावरण निर्माण झालेलं नमस्कार मी अनिकेत अशोक फडतरे अखिल भारतीय बैलगाड्या संघटना मान तालुका अध्यक्ष देख। आज या मैदानाचं आयोजन सोने पन्नास पन्नास केसरी या नावाने केलं आयोजक जयकुमार गोरे भाऊ यांच्या नाव यांच्या मार्गदर्शनातून हे मैदान आयोजित झालेलं आहे मैदानात सहाशे सहाशे पंच्याहत्तर सा, गाड्यांची नोंद झाली त्याप्रमाणे अनुक्रमे पंच्याहत्तर गट पहिले गटात गा, कुठेही काही सामना वगैरे झाला एक सामना सोळाव्या गटात तर बाकी काही सामना झालाय आणि नऊ सेमी पहिले आणि सर्व बैल मालकांची तक्रार काय राहिलेली नाही आपण पैसे सगळ्यांना जे बक्षिसात हँडवेल छापलेले होते ते मोजून घ्यावे प्रश प्रत्येकाला आपण आकर्षक ढाली वगैरे हे सगळे जिथलेले तर दिलेलं आहे त्या मग काही काहीही नाही आणि बैल मालकाला कुठलाही त्रास झालेला नाही आणि पावसामुळे मैदान एक पाऊस थांबल्यामुळे मैदान एकदम एक नंबर झालं आज जे मान तालुक्यात पहिले मैदान घेतलं पन्नास अपन पन्नास सोन्याच्या म्हणजे प्रेमापुटे ते मैदान आम्ही करून दावलं आणि मान तालुक्यातलं पहिलं मैदान असलं की दिवसासाठी फायनल आणि एवढं पंचाहत्तर गट आणि कुणाही न अन्याय करता अं प्रतिसाद दिला बैल मालकांनी त्यांचा आभार मानतो आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका